सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव वाडीकर हनुमंत बाबूराव, मुक्काम पोस्ट नागलगाव, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
हम्म. ओके, आता आपण ही आपली गाय बघतोय, बरोबर?
हो सर.
तर ही गाय एकदम दष्टपुष्ट आहे, पुढं हाडं वगैरे दिसत नाहीये, एकदम सक्षम दिसतीये, बरोबर की नाही?
होय, बरोबर आहे सर.
आणि आपण घरी हिचं दूध पण खाल्लं, दही पण खाल्लं, अतिशय सुंदर दही ते होतं चवीला आणि एकदम छान त्याचं म्हणजे न त्याची सुन ते बघूनच एकदम खावासं वाटत होतं.
होय. होय.
जर इतर जर तुम्ही दही खाल्लं तर त्यामध्ये आणि ह्या दह्यामध्ये काय फरक होता?
इतर दह्यामध्ये जरा आंबटपणा जास्त असतोय.
बर,
हां, हे एकदम सायलेंट आणि चांगलं, कि किती जर खाल्लं तर खावंच वाटतं.
खावाच वाटतं असं दही होतं, बरोबर?
हां.
काय रहस्य सर?
सर, याच्या पाठीमागे आपण जून दोन हजार बावीसपासून आपलं मिल्क चार्जर नियमितपणानं वापरतो आपण.
हां, नियमित तिला देत आहात सकाळ संध्याकाळ, बरोबर?
हां, पन्नास पन्नास ग्रॅम. हां, दोन टाईम.
दोन टाइम पन्नास पन्नास ग्राम तिला देतात, बरोबर?
होय.
बरं, मग मिल्क चार्जरच्या वापरानंतर काय काय तुम्हाला बदल जाणवले, काय अनुभव आहे तुमचा?
आता हे गाय जवळपास आठ आठ बारी इली सर आता आजच्या घडीला.
आठवी बारी विलेली.
आठ. हा.
बरं, हिचं बछडा कोणतं?
हा, हे बघा हे सर, आता हे हे दोन्ही बी हिचेच आहेत.
अच्छा, ते मोठं एक आणि हे एक.
हा,
अजून गेले काही.
बरं,
दुसरे सहा आता म्हणजे विकलेले आहेत आता.
हा, हे छोटं आहे का आता?
हा, आताच आहे सर.
याला व्याहून किती दिवस झाले?
हे आता येऊन बघा, अं, बघा आज हां करेक्ट पंधरा दिवस झाले सर.
पंधरा दिवस झाले.
इल्यानंतर पंधरा दिवस झाले आता, बरोबर?
हो. हां.
तर काय काय अजून बदल तुम्हाला दिसले?
म्हणजे गाय असं गाबणी, म्हणजे आता गाबणी आहे काय की अजून वाटलं नाही एवढं, म्हणजे असं एवढं स्ट्रॉंग आहे.
बरोबर आहे ना? बघतानीच कोणी म्हणाल की गाय गाभण आहे की काय, गरोदर आहे की काय, वाटेल, लगेच वाटेल, बरोबर की नाही?
हा, गरोदर आहे असं वाटलं नाही. हा, होय. दुधाच्या चवी जर मध्ये जर बदल झाला आपल्याला तर एक भयानक बदल आहे सर.
हां, बर,
अं, सहसा देवणी गायचं जे दूध आहे पिवळ्या कलरचं राहते, थोडं पिवळसर राहते, पण एकदम पांढरं शुभ्र दूध.
हां हां हां, अच्छा, बर बर,
त्याच्यानंतर ह्याचं दही, हा चवीमध्ये तर एक्सलंट आहे सर,
चवसुद्धा चवसुद्धा तशीच.
अच्छा,
पण दही सुद्धा कलर पांढरा आणि त्याचं तूप सुद्धा सगळं एकदम चव सर.
हां हां, अच्छा,
जसं आता श्रीकृष्णाच्या गोकुळामध्ये होतं तशी चव आपण काही ती बघाय नाही, उगा ऐकूनच आहो, पण तसं आपल्याला वाटलं सर ते खाल्ल्याच्या नंतर.
हां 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 हां, अरे वा, अरे वा,
आणि इतका आनंद छोट्या लेकराला बी जर आपण जर म्हणजे आता हे गाय आठ महिने गाभात जाऊन दूध दिली सर. आठ आठ महिन्याला आपण मुद्दाम बंद केलो गाभा गेल्यावर, आणि गाभा गेल्याच्या नंतर मग दुसरं दूध आणलो मी गावातलं लेकरासाठी.
अच्छा, हां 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 हां,
तर ते छोटा मुलगा सुद्धा म्हणला की ते आपल्या गायच्या दूध नाही मळखुलाले असं, म्हणजे एवढी लहान लेकराला सुद्धा ते त्याच्याविषयी एक आवड आवड वाटायला लागलेली होती.
<laughs> अच्छा अच्छा अच्छा, हम्म, म्हणजे लहान मुलांनी पण दूध बदल झाल्यानंतर लगेच ओळखलं की हे आपल्या गाईचं दूध नाहीये, बरोबर?
हा, बिलकुल नाही, बरोबर आहे सर.
हे दुसरंच दूध आहे.
होय.
अरे वा, म्हणजे त्यांना ती चवमध्ये बदल झाला, ते बेचव लागत असेल, बरोबर की नाही?
हो. हा, बिलकुल. हा.
पाण्यासारखं लागत असेल, त्यामुळे मग ते.
दूध आता हे दोन थानाचं अडीच लिटर दूध देते सर आता.
अच्छा, ओके ओके. बाकीचं
त्याच्या अगोदर कसे त्याच्या
हा, वासराला
वासराला म्हणजे पाच लिटर दूध देते
अगोदर
पाच लिटर दूध देते एक, म्हणजे एक दिवसाला.
आत्ता एक दिवसाला, एका टायमाला पाच लिटर, दिवसाला दहा लिटर दूध देते.
नाही, एका टाइमला सर पाच लिटर, दहा लिटर दूध देते.
बरं, जेव्हा मिल्क चार्जर वापरत नव्हते तेव्हा किती दूध द्यायचे?
आता हे गाय सुरुवातीला मी ज्यावेळेस आणलो त्यावेळेस फक्त हिनं दोनच लिटर दूध देत होती सर, चार थानचं.
अच्छा, म्हणजे दिवसाचं दोन लिटर,
हा, दिवसात नाही, एका बारीचं दोन लिटर, चार लिटर देत होती.
म्हणजे चार दिवसाचं, दिवसाचं चार लिटर.
हा,
आणि आता देतीये
दहा लिटर जवळपास एक टायमाला पाच लिटर.
आज जवळपास दहा लिटरला गेले सर, पाच लिटर.
म्हणजे दिवसाचं दहा लिटर देतीये, बरोबर की नाही?
हा,
म्हणजे किती लिटरचा डिफरन्स पडला हो?
आता बघा ते सहा लिटरचा दूध पडला फरक सर.
जवळपास सहा लिटरचा फरक आहे.
सहा लिटरचा फरक पडलाय दुधामध्ये फक्त, आणि चव वेगळीच.
हा, ह्या गायचं एक थान ते ह्याच्यानं गेलं सर, मशाटी काहीतरी.
अरे मस्टडीज झाला होता तिला.
हा, तर ती पुन्हा कव्हर झालं त्याच्यामुळे.
बर, म्हणजे तुम्ही आणली तेव्हा एक एक सड बंद होतं पूर्णपणे, बंदच होतं.
एक थान गेलं. हा हा, नाही, माझ्या इथं आल्यावरच ते बंद झालं सर एका दुपत्याला.
हा, अच्छा,
पण ते दुसऱ्या दुपत्याला ते आपलं हे दिल्यावर ते चालू झालं.
म्हणजे तुमच्याकडे आणल्यानंतर
हा
हां.
मस्टडीज झाला आणि मस्टडीजमुळे एक सड बंद झालं.
हा, बंद झालं. तर एक दुपतं कंप्लीट म्हणजे त्या थानातून दूध निघाले.
मिल्क चार्जर सुरू केल्यानंतर बंदच होतं.
हा, दुसऱ्या वेळेस दूध चालू झालं.
अच्छा, म्हणजे त्याच्यानंतर मग चालू झालं, मिल्क चार्जर दिल्यावर सुरू झालं.
हा, हो हो
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे एकंदरीत तुमचा मस्टडीज पण पूर्णपणे बंद झाला.
होय. हा,
मस्टडीज सारखा भयंकर आजार पण संपुष्टात आला, म्हणजे पूर्णपणे बंद होऊन गेला, बरा झाला, बरोबर की नाही?
कमी आहे बिलकुल. हा, हो हो होय सर.
आणि एकंदरीत तब्येत जर बघितली तर अतिशय सुंदर तब्येत आहे तिची.
आठ बार इले सर, आता हे कोणाला खरं वाटत नाही.
<laughs>
आता आठव्यानं इले आहे.
आपण एखादा म्हणाल ही दुसऱ्यांदा तिसऱ्यांदाच आहे काय,
हो हो.
हा,
हा हा.
दुसऱ्यांदाच म्हणाल एखादा, एवढी तब्येत आहे तिची, एवढी स्ट्रॉंग दिसतीये ती.
होय होय. हा,
बरं, कुठं सुरकुत्या नाही, काय नाही, काय नाही.
नाही नाही
बरं, आठव्यांदा विलेली गायची चेहरा कसा असतोय?
नाही, कलर कलर मध्ये सुद्धा बदल झाले सर.
बर, काय बदल झाला कलर मध्ये?
हे दीड वर्षाच्या खाली जे कलर होता हे थोडं पांढरट वाटत होता, आता एकदम काळोखी वाटलेलं आहे.
हा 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 हा,
ह्या
अच्छा, बर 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 बर. मग तिच्या त्वचेमध्ये पण बदल दिसतोय.
त्वचेमध्ये सुद्धा बदल झालाय.
बरं, आपण जर बघितलं आता जनरली आपण जर बघितलं की ज्या देसी गोवंश आहे, जर आपण समजा आलो तर एवढे माणसं बघून ती घाबरली असती लगेच, बरोबर की नाही?
हा हा,
एखादी दुसरी गाय
होय,
हो हो.
असती
हा हा,
घाबरली असती दुसरी गाय.
उड्या मारल्या असत्या,
हा, हे
हम्म.
होय.
पण ही एकदम शांत आहे,
घाबरायची नाही. शांत
नाही नाही साय म्हणजे शांतच आहे सर गाय.
बरोबर की नाही?
हम्म.
म्हणजे शांत झाली ती एकदम.
आता पहिलं थोडं तोंडाच्या समोर जर गेलं तर थोडं वास आल्याने वाटत होतं, तर ते पचन चांगलं झाल्यामुळं थोडं वास बी येणं व्यवस्थित.
हा हा हा. बरं बघा ना, आता इथं शेण वगैरे पडलेलं आहे, आपण जर मागं शेण बघितलं तर एकदम घट्ट आहे शेण, त्याला बघा ना लेअर आलेला आहे, लेअर जर जाऊन बघितलं आपण आपण जाऊन
हम्म. होय होय सर. होय
आले त्याला
तर चमक आहे त्याच्यावरती एक वेगळ्या प्रकारची, बरोबर की नाही?
होय सर, आहे.
म्हणजे ही चमक का बरं आली आहे? कारण तिचं पचन व्यवस्थित झालेलं आहे, पूर्ण पचन झालेलं आहे, त्याच्यामुळे चमक आली, बरोबर.
हो, पचन आणि हे सूर्यनाडी काय तर असतं वाटतं.
सूर्यनाडी तर ऍक्टिव्हच झाली आहे, बरोबर की नाही?
हा, बरोबर आहे.
म्हणजे जी सूर्यनाडी असते, जी सूर्याकडून जी शक्ती मिळवते गाय, जी ऊर्जा मिळते ती ऊर्जा तिला प्राप्त झालेली आहे आणि तीच दुधामध्ये उतरते, बरोबर की नाही?
हम्म. हो, ऊर्जा. होय, बरोबर आहे. होय.
तर आपल्याला मिल्क चार्जर मिळा मिळाल्यामुळे आपलं जे दूध तर सुधारलंच, पण गाईचं पण जीवन सुधारलं, बरोबर की नाही?
होय, बरोबर आहे सर. होय.
तर काय सांगाल सर्व शेतकऱ्यांना?
नाही, आता मिल्क चार्जरची किंमत थोडं एक पाकिट बी जर आपण वापरलो तर आपल्याला लक्षात येणारच त्याचे रिझल्ट.
हां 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 हां
नक्कीच आपल्याला एक पंधरा ते वीस दिवसामध्ये रिझल्ट येऊन जातील सर.
हां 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 बरोबर. रिझल्ट गॅरंटेड येणारच.
आणि येणार बिलकुल सर. आता बरंच शेतकरी आपल्या भागात बी वापरले आता, त्यांना बी रिझल्ट आहेत सर.
हम्म. हम्म. अच्छा,
हो.
मग तुम्हाला मिल्क चार्जर मिळालं नसतं तर या गायची काय परिस्थिती असते?
मिल्क चार्जर नसलं तर हे गाय इतकी तयार झालीच नसती सर, सगळ्यात महत्त्वाचं.
झालीच नसते. हां
आणि जे हे चमक किंवा तयारी किंवा हे दुधाचं प्रमाण, गाईचं जे रूप आहे हे नक्कीच वेगळं असलं असतं.
हां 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 हम्म. बरं, आता आपण जर बघितलं तिचं तिकडे तिचं जे तिकडं हे आहे, तिचे जे दोन्ही वासरं बघितले आपण, किती सुंदर आहे बघा ना.
होय. हो,
तिची हाईट वगैरे कशी आहे, तिला पण चालू आहे.
तिला पण चालू आहे सर. हां.
अरे वा, तिची चमक बघा ना, अंगावरती असे मोठे केस वगैरे काय नाही.
होय.
किती दिवसाची आहे ती?
नाही. हा, तिला आता दोन वर्ष झाले नाहीत अजून सर.
किती दिवस झाले तिला? अच्छा, दोन वर्ष पूर्ण आलेली नाही.
ह्या दसऱ्याला दोन वर्ष होते.
अच्छा, तरी पण हाईट वगैरे बघा ना किती आहे, बरोबर की नाही?
होय होय.
आणि हे किती ऍक्टिव्ह आहे बघा.
हा, हे आता पंधरा दिवस झाले सर.
<laughs> पंधरा दिवसाचं आहे, पण ऍक्टिव्हिटी किती बघा त्याच्या, चमक बघा, सुंदर आहे की नाही?
होय.
काय रे,
त्याला बी थोडं थोडं चिमटी टाकलेलं सर तोंडात.
देवला थोडं थोडं उगं तोंडाला चाटी
हा, याला याला देताय का?
हा
चाटीला लाव.
देताय याला?
हा, थोडं चिमटू
हां,
अरे वा वा वा,
चिमूट बरोबर.
चाटीला लाव.
अ, खूपच सुंदर आहे हो, मऊ एकदम. हम्म?
हा,
आणि बघा ना, अरे अरे राम, <laughs> प्युअर देवणी आहे.
प्युअर देऊन या सर. हो
अरे वा, खूपच सुंदर आहे. कान बघा ना, कान कसं करते, <laughs> खूपच छान आहे.
होय.
पंधरा दिवसाचं आहे.
हा, पंधरा दिवसाचा.
पंधरा दिवस झाले सर.
<laughs> खूपच छान आहे. एकंदरीत तुम्ही मिल्क चार्जरचा वापर करून तुमचा गोठा पण स- समाधानी आहे, तुम्ही पण समाधानी आहात, जनावर समाधानी आहे, बरोबर?
हो, बिलकुल सर. नाही, जनावरांमध्ये जे काही बदल आहेत सर ते नक्कीच वाखाणण्याजोगे आहे.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
शंभर टक्के.
जे बदल आहेत ते नक्कीच वाखाणण्याजोगे आहे.
हो, सुंदर सुंदर.
सुंदर बदल झालेले तुम्हाला, बरोबर. हे मिल्क चार्जर आपल्याला अवेलेबल करून दिलं, उपलब्ध करून दिलं राम सरांनी. सरांना काय सांगाल?
सरांचं जर आपण जर बोलायचं झालं त्यांच्याविषयी तर एक महान व्यक्तिमत्व आहे, समर्पण भाव आहे आणि खरंच एक त्यांच्या मनात एक तळमळ आहे.
हां हम्म, हम्म.
व्हिडिओच्या माध्यमातून आपले संपर्क आलते आणि त्या संपर्कामधूनच आपण जोडले गेलेले आहोत सर.
हां हां हां
आणि एक आदर्श म्हणजे ना संपूर्ण विश्व एक पहाट झाल्यावानी आहे सर विश्वाची.
बरोबर बरोबर.
नवीन एक क्रांती होईल, क्रांती होईल, शंभर टक्के होईल सर.
विश्वाची पहाट झाल्यासारखे. हां.
टाइम लागल पण होणारच.
अरे वा. हां हां.
आज जर विचार केला, शरीर, मन आणि भावना च्या पलीकडे ऊर्जा स्तरावर राम सरचं काम चालू आहे आणि नक्कीच आपण त्यांचं वेलनेसच्या माध्यमातून आपण रोज कनेक्ट असतोच.
हम्म. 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 बरोबर बरोबर. अरे वा. <laughs> बर बर बर.
हा.
आणि तुम्ही सांगत होते की आप तुम्ही शेतकऱ्यांना पण व्हिडिओ बघायला सांगता, पाठवता.
हो हो
आपल्याकडे शेतकरी हे पण वेलनेसचे व्हिडिओ बघता. या ना सर,
हो हो बघतो सर.
हो सर.
तुमचा काय अनुभव आहे? काय वाटतं तुम्हाला ते व्हिडिओ बघून?
सर, राम सरचा जर आपण शब्द ऐकला तर खरंच त्यांच्या सानिध्यात कधी कधी जावं आणि काय काय करावं काय नको ते करावं, असं इतकं भयानक परिस्थिती, म्हणजे आपलं मन इतकं त्यांच्याबद्दल प्रभावी होतं त्यांचे शब्द ऐकून की खरंच त्यांची स्तुती करावं तितकं कमी आहे सर.
हां हां. अच्छा, असं वाटतं. हम्म. हां हां हां. हां हां. हम्म.
असा माणूस होणे नाही.
हम्म. अच्छा.
नाही, देवरूपच आहे सर अक्षरशः.
हां, राम सर सारखा माणूस होणेच नाही सर.
आपण जे
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
असा एवढं व्यक्तिमत्व आणि एवढं जनतेसाठी लोकांसाठी एवढं जे त्याने आपलं मन, आपला वेळ, आपलं जे त्याने कष्ट करतात त्याच्यासारखा माणूसच न होणे नाही सर.
हम्म. म्हणजे शेतीसाठी, शेतकऱ्यांसाठी, गोमातेसाठी आणि मातीसाठी आपलं सर्वस्व झोकून दिलेलं आहे सरांनी.
हां,
हो
सर्व सर्व झोकून दिलेलं
बरोबर आहे की नाही?
शेतकऱ्यांसाठी एकोणीस तास अहोरात्र भेट म्हणजे काम करणारे आतापर्यंतच्या ह्याच्यामध्ये आपण पहिलेच
हम्म. हम्म.
हा पहिलाच.
गुरु आहेत सर. शेतकऱ्यांसाठी एवढं म्हणजे जी मिशन आहे आपली पुढे जे चालू ठेवायचं काम आहे त्याच्याविषयी प्रेरणा देणं असेल, विचार सांगणं आणि कुठल्याही कामाचं एकदम एक्सलंट नियोजन आहे आणि निश्चितच आपलं एक जागतिक लेवलला उत्पादन सर्वश्रेष्ठ ठरेल यात शंकाच नाही सर, असं मला वाटतंय.
हां हां. हम्म. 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 शंकाच नाही.
आणि माझं सुद्धा परमभाग्य आहे की माझं नाव हनुमान आहे आणि त्यांचं नाव राम आहे.
हां. अरे वा.
नक्कीच त्या दोघांमध्ये मिलन आहे आणि त्या भावनेमधून आपण त्यांच्याकडं आज सुद्धा आपण एक ह्याच्यामुळंच पाहतो सर, गुरु म्हणूनच आपण मानलेलं आहे सर.
<laughs> आणि तुम्ही अरे वा.
नक्कीच.
नक्कीच सर, राम सरांचं जे स्वप्न आहे ते आपल्या भागामध्ये आपण ते नक्कीच पूर्ण कराल आणि शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांची शेती सुजलाम सुफलाम कराल कराल बरोबर.
हो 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 सर.
तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद सर.
धन्यवाद सर.